Audio Jungle.
त्याच्या पहलगाममध्ये जो विषय झाला तो अखिल अखिल हिंदू समाजाचा विषय, फक्त ब्राह्मणांचा विषय नाही. असे विषय जेव्हा जेव्हा उभे राहतात तेव्हा एक समाज म्हणून, हिंदू समाज म्हणून गरज असते तेव्हा आम्ही शंभर टक्के तिथे प्रेझेंट होतो. आता त्या कार्यक्रमात आम्ही आमची उपस्थिती शंभर लावणार आहे, कारण तिथे आपली आयडेंटिटी दाखवणं अपेक्षित नाहीये. तिथे आपण हिंदू म्हणून एकत्र येणं अपेक्षित आहे. आणि आता तुम्ही जो सामुदायिक विवाह सोहळ्याचा जो विषय मांडला, मी पुन्हा थोडंसं विषयाकडे, मागच्या विषयाकडे जातो. आमची थोडक्यात भूमिका आता अशी व्हायला लागली आहे की एकंदरीत आपण हे लव जिहादचे प्रकरण किंवा इतर प्रकरण जे अनुभवायला लागलोय त्यातनं आता कुठेतरी आपण हे बॅरियर पण तोडायला पाहिजे की ब्राह्मण ब्राह्मण लग्न होतं, आता हिंदू म्हणून आपण एकमेकाकडे पाहून थोडासा रोटीबेटीचा व्यवहार करायला पाहिजे, अशी व्यापक भूमिका घ्यायची गरज आता आलेली आहे. आणि ब्राह्मण समाज एज्युकेटेड म्हणून जेव्हा त्याच्याकडे पाहिलं जातं तर त्यांनी यात लीड घ्यायला पाहिजे असं आमचं स्वतःच वैयक्तिक मत आहे. तर त्या दृष्टीने पण आम्ही चर्चा करतोय. म्हणजे आम्ही आमचे ज्येष्ठ जे आहेत समाजामधले, सुरेशराव असतील, शर्माजी असतील, या विषयावर आम्ही बराच खाली करतोय की आपण आता कुठेतरी अशी भूमिका मांडायला पाहिजे की हे आपण सगळे हिंदू म्हणून या लग्न व्यवस्थेकडे पाहायला पाहिजे, ना की ब्राह्मण मराठा असं थोडंसं बदलायला पाहिजे.
नमस्कार.
हा, तुम्ही काय तुमचा विषय होता?
विषय असा होता की आशुतोष डंक आणि इतर तत्सम जे मंडळी आहेत त्यांचं काही वेगळं भगवान परशुराम जन्मोत्सव वेगळ्या समिती आहे का? आणि त्यांच्या वेगळ्या बातम्या येत आहेत, आपल्या वेगळ्या बातम्या येत आहेत, ते समन्वय झाला नाही का तुमचा आणि त्यांचा?
नाही, समन्वय झाला असं नाही. काय ज्या बातम्या आल्या त्या बातम्या वाचूनच आम्हालाही कळलं की अशी काही समिती तयार झाली आहे किंवा असे काही कार्यक्रम होत आहेत. अनफॉर्च्युनेटली आमच्यापर्यंत येऊन कोणी चर्चा त्या विषयाची केली नाही. पण आता काय असतं की आपण जसं आंबेडकर जयंतीला पाहतो, शिवजयंतीला पाहतो, शहरामध्ये थोडं व्यापक रूप आहे. म्हणजे सिडको हडकोतनं पण एक मिरवणूक निघते, साताऱ्यातनं एक मिरवणूक निघते. आम्ही त्या दृष्टीने बघतो या गोष्टींकडे की जर आपल्याही असं झालं किंवा तुमची एक मिरवणूक सिडको हडकोत निघते, आता तुम्हाला माहित असेल परशुराम जन्मोत्सवाला एक मोठी मिरवणूक नेहमी सिडको भागातनं पण निघते. त्यांना प्रॅक्टिकली औरंगपुरात येणं शक्य नाही, म्हणजे आम्ही तिकडे जाणं शक्य नाही, त्यांनी औरंगपुरात येणं शक्य नाही. त्यामुळे आपण ज्या काही आपल्या पारंपरिक गोष्टी फॉलो करत आलो आहोत त्या करत राहाव्यात. ते सगळे आपलेच समाज बांधव आहेत, त्याच्याबद्दल आमच्या मनात किंवा समितीमध्ये कुठे ग्रीव्हन्सेस नाही. ते त्यांचा काहीतरी एक अजेंडा कॅरी करतायत, त्यांनी त्यांच्या काही लोकांना असं वाटतं की वरद गणेशपासून निघावी. जुनी मंडळी आपल्यासोबत जे असोसिएटेड आहे त्यांना असं वाटतं नाही हा आपला जो रूट आहे आपण तोच फॉलो करावा. याच्यात वेगळेपणा असं काही नाहीये. आपण जी काही मांडणी करतोय त्याच्यात फक्त थोडासा फरक आहे, बाकी आहे सगळे समाज बांधव आपलेच आहेत, त्यामुळे एकत्रच साजरी होते.
ते नाव
करतोय की तुम्ही या जन्मोत्सवात साजरे व्हा, सामील व्हा. आम्ही प्रत्येक जयंतीत जातो, विश्वकर्मा जयंतीत जातो, आम्ही जैन महावीर जयंतीत पण आम्ही सामील होतो.
यावेळेस सर्वांना बोलवतो.
आपण जेव्हा अशी भूमिका मांडतोय लग्नाच्या बाबतीत की सगळे एकत्र झाले पाहिजे, इथे पण तीच भूमिका आहे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ती काही फक्त ब्राह्मणांची हे नाही आहे.
या परशुराम जन्मोत्सवापासून आम्ही शहरामध्ये सकल हिंदू समाज म्हणून एक जी संघटना कार्यरत आहे, त्याच्यामध्ये अग्रवाल समाज, माहेश्वरी, मारवाडी, जैन, इतर धर्मीय, सिंधी, ब्राह्मण, मराठा अशा सगळ्या संघटना त्याच्यात सहभागी आहेत. तर त्यांना आपण या याच्यामध्ये महावीर जयंतीला त्यांनी सगळ्यांना जसं अपील केलं होतं की तुम्ही सहभागी व्हा, तसं जैन समाजाकडनं आवाहन केलं होतं, तसं ब्राह्मण समाजाकडनं पण या सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी सर्व संघटनांचे, सर्व समाजाचे आम्ही आमंत्रित करणार आहे. जे जे तिथे येतील त्यांचा मान सन्मान करून आम्ही त्यांना तिथे सहभागी करून घेऊ.